आपल्या शाळांमध्ये जी nipunbharat अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्याची पेटी प्राप्त झालेली आहे, त्या पेटीतील एक सुंदर असे साहित्य आहे भाषा गाडी। तर या भाषा गाडीचे उद्दिष्ट आहेत व्याकरणाचे प्रश्न सोडवणे, आव्हान देणारे प्रश्न सोडवणे, चिकित्सक विचार करणे आणि शब्दसंपत्ती वाढवणे। लँग्वेज व्हेकल शेप्स सेट यामध्ये अशा प्रकारचे 21 संच आपल्याला दिलेले आहेत आणि या प्रत्येक संचामध्ये 5 किंवा 7 गाड्यांचा संच आहे। गाडीची सुरुवात बाणाने होते। पहिल्या गाडीच्या दुसऱ्या भागात प्रश्न आहे। या प्रश्नाचे उत्तर गाडीच्या इतर डब्यात आहे। तो डबा शोधून गाडीच्या पहिल्या डब्याला जोडणे। अशा प्रकारे स्माइलीचे चिन्ह येईपर्यंत गाडी आपल्याला जोडत जायची आहे। आमच्या विद्यार्थ्यांनी काही गाड्या तयार केल्या आहेत। पहा, ही गाडी स्वरचिन्हांनुसार आहे, म्हणजे काना, वेलांटी, उकार, मात्रा, दोन मात्रे या पद्धतीने स्माइलीचे चिन्ह येईपर्यंत हे शब्द आहेत। दुसरी गाडी बनवली आहे विरुद्धार्थी शब्द, कोरडे, ओले, ज्ञान, अज्ञान, राजेशाही, प्रजासत्ताक या पद्धतीची। त्यानंतरची गाडी आहे भाषा गाडी आहे जोड शब्दांची, गण, गोत, व्यापार, उदीम, स्थिर, स्थावर, व्रत, वैकल्य अशा प्रकारची। त्यानंतर आहे रवींद्रनाथ टागोर म्हणजे लेखक आणि त्यांनी लिहिलेली रचना। रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले जनगणमन, मोहम्मद इक्बाल यांनी सारे जहाँ से अच्छा। त्यानंतर गीत रामायण गदी माडगुळकर यांनी लिहिलेलं आहे। गे मायभू हे गीत सुरेश भट यांनी लिहिलेलं आहे। त्यानंतर सुंदर अशी भाषा गाडी आहे ब ची 14 खडी, ब बा बी बी बू बू बे बो बॉ बॅ बै बौ बम बाहा आणि स्माइली। नेक्स्ट भाषा गाडी आहे एका शब्दातील अक्षरे उलट क्रमाने लिहून नवीन शब्द तयार केलेला आहे, जसे काटा टाका, मका काम, रूपा पारू, राधा धारा, गढी ढीग या पद्धतीने। दुसरी भाषा गाडी आहे वाक्प्रचार आणि अर्थ, घाम जिरवणे, कष्ट करणे, झुंबड उडणे, गर्दी होणे अशा पद्धतीने हे भाषा गाडी आपण बनवायची आहे। त्यानंतर या भाषा गाडीमध्ये दिलेलं आहे कवी आणि त्यांची टोपण नावे, म्हणजेच लेखक आणि त्यांची टोपण नावे आपण जुळवायची आहे। ते बालकवींचे नाव आहे त्र्यंबक ठोंबरे, केशवसुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले, रानकवी नादो महानोर यांना म्हणतात आणि कवी बी म्हणजेच ना मु गुप्ते।
ही भाषा गाडी आपल्याला बनवायची आहे एक वचन अनेक वचन प्रमाणे. आंबा आंबे, कामगार कामगार, तारीख तारखा, भाकरी भाकऱ्या. या भाषा गाडीमध्ये दिलेले आहेत विशेषणयुक्त शब्द. काचेसारखा ठिसूळ, बाणासारखा वेगवान, रबरासारखा चिवट, खारीसारखा चपळ या प्रकारे. त्यानंतर आहेत समानार्थी शब्द. एकाक्ष कावळा, नृप नरेश, रावा शुक, तनुजा पुत्री. पुढे चित्र आणि शब्द यांची जोडी दिलेली आहे. पेरू, चिक्कू, आंबा, केळी, सीताफळ आणि पपई. पुढची भाषा गाडी आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द, म्हणजे सागरातील किल्ला दुर्ग, गाण्यातील तान लकेर, भाषण करणारा वक्ता, हिरव्या रंगाचे रत्न पाचू. पुढची भाषा गाडी आहे लिंग बदला. कवी कवयित्री, बैल गाय, एडका मेंढी, उंट सांडणी अशा प्रकारे. गाडीमध्ये एक प्रकारचे समानार्थी शब्दच दिलेले आहेत. माया, धनदौलत, काळ, मृत्यू, पण, प्रतिज्ञा, तीर, बाण. ही भाषा गाडी आहे कोण कुठे राहते. चिमणी घरटे, कोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबारखाना अशा पद्धतीने. ही आहे पिलूदर्शक शब्दांची भाषा गाडी. वाघ, बछडा, सिंह, छावा, शेळी, सरडू, हरिण, पाडस. आणि ही आहे विरुद्धार्थी शब्दांची भाषा गाडी. कृपण उथळ्या, धवलच्या विरुद्ध काळा, सोनुलीच्या विरुद्ध मोठी, निस्तेजच्या विरुद्ध तेजस्वी. आणि ही भाषा गाडी आहे विरामचिन्हांची. चिन्ह आणि त्यांचं नाव यांची जोडी जुळवून ही भाषा गाडी आपल्याला बनवायची आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी सर्व गाड्या बनवून तयार केल्यात. तुम्ही सुद्धा अशाच भाषा गाड्या बनवून खेळता खेळता शिकण्याचा आनंद मिळवा. धन्यवाद.